हिंदवी स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर दिवाळी साजरी करण्यात आली. पणत्या, कंदील आणि मशालींच्या प्रकाशामध्ये किल्ले raigad न्हावून निघाला. रायगडावरील नगारखाना, राजदरबार, शिरकाई देवी मंदिर इथं आकाश कंदील, पणत्या लावण्यात आल्या होत्या. मशालींच्या प्रकाशात छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष करत पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मर्दानी खेळ खेळत फटाक्यांची आतषबाजीही करण्यात आली आहे. शिवरायांच्या आरतीनं या सोहळ्याची सांगता झालेली आहे. दिवाळीच्या दिवसामध्ये किल्ले रायगडावर देखील प्रकाश असावा या भावनेमधून शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समितीनं शिवचैतन्य सोहळा नावानं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
महाराष्ट्राचं एवढं मोठं आराध्य दैवत, हिंदुस्थानचं स्फूर्तिस्थान छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी किल्ले raigad अंधारात असतो. राज्यकर्त्यांचं तेव्हा कोणाचं इतर लक्ष नव्हतं, म्हणून सर्व मावळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एकत्र झाले आणि त्यांनी जेवढी महाराजांच्या राज्याभिषेकाला वर्ष झाली तेवढ्या मशाली पेटवून संपूर्ण raigad उजळून टाकायला सुरुवात केली. यंदा 353 वर्ष महाराजांच्या रायगडावर राज्याभिषेकाला पूर्ण होत आहेत, म्हणून तेवढ्या मशाली प्रज्वलित करून आम्ही संपूर्ण raigad किल्ला आज उजळून टाकला.
Zee 24 Taas.